नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज 7, जिथे मिळणार आहेत 1 BHK आणि 2 BHK चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. 8625851800. महांकाली हाईट्स फेज 7, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
सांगलीत गुन्हेगाराचा पाठलाग करून भोसकून निर्घृणपणे खून, पूर्व वैमनस्यातून खून झाल्याची प्राथमिक माहिती. sangli शहरातील शामरावनगर परिसरात सराईत गुन्हेगाराचा पाठलाग करून धारदार हत्याराने तिघांनी मिळून निर्घृणपणे खून केल्याची घटना घडलेली असून चैतन्य अप्पासाहेब तांदळे, वय 17, राहणार रामनगर, कोल्हापूर रस्ता, sangli असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. चैतन्य तांदळे याचा पूर्व वैमनस्यातून खून झाल्याची माहिती पोलिसांना प्राप्त झालेली असून चैतन्य तांदळे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी खुनाचा गुन्हा दाखल आहे. चैतन्य तांदळे हा शुक्रवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास शामराव नगर येथे एका मित्राकडे गेला होता. संबंधित मित्राला सोबत घेऊन शामराव नगरमधून जात असताना त्या ठिकाणावर दबा धरून बसलेल्या तीन हल्लेखोरांनी त्याच्यावर जोरदार हल्ला चढविला. चैतन्य तांदळे याच्यावर खुनी हल्ला होत असताना त्याच्यासोबत असणाऱ्या मित्रांनी घटनास्थळावरून पलायन केले. चैतन्य याच्या डोक्यात, मानेवर व पोटात वर्मी घाव बसल्याने तसेच त्याच्या डोक्यात पेविंग ब्लॉक घातल्याने तो जागीच मयत झाला. चैतन्य तांदळे याचा खुनी हल्ला करणाऱ्या तरुणांसोबत वाद झाला होता अशी माहिती समोर आलेली असून मारेकरी त्याच्या मागावर होते अशी माहिती समजते. घटनास्थळी sangli जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, पोलीस उपअधीक्षक संदीप भागवत, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी घटनास्थळी भेट दिली. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
खुशखबर! मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ऍडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal.